नमस्कार, एस एन न्यूजमधील आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूयाची विशेष बातमी. तिवसा तालुक्यातील शेंदोळा खुर्द आश्रम शाळेत सामूहिक रक्षाबंधन उत्साह साजरा. महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या अंतर्गत चालविल्या जाणारी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा शेंदोळा खुर्द या आश्रमशाळेमध्ये आज सामूहिक रक्षाबंधनाचा कार्यक्रम सुसंपन्न झाला. यावेळी शाळेतील विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांना सामूहिकरित्या औक्षण करून राखी बांधले. त्याचप्रमाणे शिक्षक व शिक्षिका कर्मचाऱ्यांना सुद्धा शाळेतील विद्यार्थिनींनी रक्षाबंधन निमित्त औक्षण केले व राखी बांधल्या. या आश्रमशाळेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच अनुसूचित जाती व जमातीचे विद्यार्थी निवासी शिक्षण घेतात. महाराष्ट्रातील ही एक आदर्श आश्रमशाळा असून राष्ट्रसंतांच्या विचारधारणेनुसार या ठिकाणी सुसंस्कारित विद्यार्थी घडविले जातात. त्यामुळे या विद्यार्थ्यांचा या सामूहिक रक्षाबंधनाच्या सोहळ्याच्या निमित्ताने आनंद द्विगुणित झाला. यावेळी माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक विलास ठाकरे, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक गजानन जारी, जगदीश शहाणे, विजय राऊत, उद्धव वानखडे, मुरलीधर बोथे, सागर भालचक्र, राधिका घाटे, निकिता नागमोते, कविता पवार, सविता चिकटे, कृतिका विभूते, कृतिका खेरडे, ज्ञानेश्वर तायवाडे, सुनीता वरुडकर, सतीश बोथे, निरंजन पिंजरकर, निखिल शिंदे, अमोल बारड, चित्रा लव्हाळे, ज्ञानेश्वर गंदे, रामा माने, कोकिळा लवंगे, राजन कासदेकर इत्यादी सर्व शिक्षक व शिक्षिका कर्मचारी हजर होते. या शाळेमध्ये दरवर्षीच रक्षाबंधन हा सण सामूहिकरित्या साजरा केला जातो.
ज्या आपल्या भारतीय परंपरेमध्ये अनेक रूढी परंपरा आणि अनेक सण सणवार आपण या ठिकाणी साजरे करत असतो आणि त्यातीलच आजचा महत्वाचा सण असा आहे की रक्षाबंधन हा भारतीय परंपरेनुसार बहीण भावाचं जे काही नातं आहे ते अधिक दृढ झालं पाहिजे, वृद्धिंगत झालं पाहिजे या उद्देशाने भाऊबीज सारखे, त्याच्यानंतर रक्षाबंधन सारखे हे सण आपण या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरे करत असतो. आज आपण पाहतो की जे रक्षाबंधनाची आवश्यकता का, तर आज रस्त्यावर बाहेर मुलगी पडल्यानंतर, बहीण बाहेर पडल्यानंतर प्रत्येक मुलाने, प्रत्येक तरुणाने, प्रत्येक भावाने तिच्याकडे बहिणीच्या नजरेनं पाहिलं पाहिजे. आपण बाहेर पडल्यानंतर आज मुलगी रस्त्यावर घराच्या बाहेर पडल्यानंतर ती असुरक्षित आहे.
आणि म्हणून त्या बहिणीला असं वाटलं पाहिजे की हा प्रत्येक माझ्या रस्त्याने जात आहे, हा प्रत्येक जण माझा भाऊ आहे आणि म्हणून मला कोणाचीही भीती बाळगण्याची आवश्यकता नाही. या उद्देशानं हे बंधन बांधतात ह्या बहिणी, बंधन बांधतात यासाठी की भावांना आपली रक्षा करावी म्हणून याला रक्षाबंधन असं नाव आहे. आणि ही जी शाळा आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचाराने प्रेरित झालेली शाळा आहे. ध्यान, प्रार्थना हे सगळे उपक्रम या ठिकाणी चालतात आणि राष्ट्रसंतांनी हा जो काही सण आहे, हा रक्षाबंधनाचा हा जो काही सण आहे हा सामूहिकरित्या साजरा करावा हा आग्रह राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केला. आणि आज सकाळीच गुरुकुंजामध्ये सुद्धा आश्रमामध्ये सामुदायिक ध्यानांतर पार पडला आणि आज या ठिकाणी या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेमध्ये जे काही बाहेर गावच्या संपूर्ण महाराष्ट्रातून फार दूर अंतरावरून या ठिकाणी मुलं आणि मुली राहण्यासाठी निवासी राहतात, निवासी आश्रमशाळा आहे. यांचे कोणी भाऊ या ठिकाणी नाही आणि यांचे कोणी सख्खे बहीण या ठिकाणी नाही, म्हणून त्यांना या ठिकाणी असं वाटायला नको माझी बहीण असती या ठिकाणी तर मी आज राखी बांधली असती, म्हणून ती त्यांच्यातली जी काही न्यूनपणा आहे तो सुद्धा या ठिकाणी दूर झालेला आहे. या लहान लहान मुलींनी आपल्या भावांना या ठिकाणच्या त्यांच्या त्या विद्यार्थ्यांना जे सोबत बसतात, एकमेकांसोबत शिक्षण शिक्षण घेतात, त्या सर्वांना या ठिकाणी रक्षाबंधन या ठिकाणी करून हा सण या ठिकाणी शाळेच्या माध्यमातून साजरा करण्यात आलेला आहे.